नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र हो, कधी काळी शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती हसू आणणारा कांदा आज शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आणतोय. एकीकडे शेतकऱ्यावरती निसर्ग कोपलाय तर दुसरीकडे सरकारच्या बदलत्या धोरणामुळे कांद्याला बाजारभाव मिळत नाही. नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, या तिन्ही जिल्ह्यात चाललेल्या ज्या खरीप कांद्याच्या लागवडी आहेत त्या अक्षरशः पाण्यासोबत वाहून गेल्या. शेतकऱ्याच्या शेतातला आणि साठवलेला सर्व जो काय माल असेल तो पावसाने खराब झाला आणि त्यामुळे शेतकरी हा प्रचंड हतबल झाला आहे. पाच दिवसांवरती दसरा आहे आणि एक महिन्यांवरती दिवाळी आली आहे, पण शेतकऱ्याच्या सणासुदीवरती देखील आता पाणी फिरलंय. मार्केटमध्ये येणारी कांद्याची आवक घसरली असून शेतात लावलेला कांदा हा त्या ठिकाणी वाहून गेलाय. चाळीतला कांदा देखील खराब झालाय. यामुळं बाजारभाव वाढीची परिस्थिती निर्माण झाली खरी, पण शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीचा त्यामुळे जे शेतकऱ्यांकडे अजूनही कांदा शिल्लक आहे त्यांना तरी बाजारभाव मिळणार का? दसऱ्याला नेमका कांदा बाजारभाव काय असणार आणि नवीन जो काय कांदा निघणार आहे दोन ते तीन महिन्यामध्ये त्याला काय दर मिळू शकतो, या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यामध्ये कांद्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कांदा बाजार भाव वाढीची परिस्थिती आता त्या ठिकाणी निर्माण झाली असली तरी त्या ठिकाणी शेतकऱ्याची फार मोठी नुकसान त्या ठिकाणी झालेली आहे. बघा, आता मार्केटमधील आवक जी काय आहे ती आता कमी होताना दिसत आहे. जर का आपण पाठीमागच्या पंधरा दिवसापूर्वीची आवक जर पाहिली तर जवळजवळ ती बारा ते पंधरा हजार क्विंटलच्या घरामध्ये होती. पण सध्या साधारण बाजारपेठेमध्ये मग त्यामध्ये सोलापूर बाजार समिती असेल, कोल्हापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, ज्या ठिकाणावरून कांदा निर्यात होतो अशा ठिकाणची जर का आवक जर का आपण पाहिली तर ती साधारणतः पाच ते सात हजाराच्या घरात त्या ठिकाणी आल्याची दिसते. शेतकरी मित्रांनो, सध्या चांगल्या कांद्याला बाराशे ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान दर मिळतोय. मात्र या दराने शेतकऱ्याचा उत्पादन खर्च सुद्धा त्या ठिकाणी निघतो. खरीप आणि अर्ली खरीपचा जो काही कांदा आहे त्याची जी काय लागवड सुरू होती तो देखील कांदा आता पाण्याखाली गेला आहे. यासोबतच ज्या चाळीमध्ये शेतकऱ्यांनी कांदा साठवला होता त्या चाळी देखील अक्षरशः पुराने वाहून गेल्या, त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. सोबतच निर्यातीबाबतची जी काय सकारात्मक अपडेट आहे ती अपडेटसुद्धा आता मिळालेली आहे. या अपडेटनुसार जी एन पी टी बंदरावरून देखील कांद्याची जी काय निर्यात आहे मग ती दुबईला असेल, मलेशिया, सिंगापूर, बांगलादेश, श्रीलंका अशा ठिकाणी त्या ठिकाणी सुरू झाली. परंतु अवकाळी पावसानं कांद्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं आहे. बघा, बांगलादेशवरून सुद्धा एक कांदा निर्याती संदर्भात सर्वात मोठी अपडेट त्या ठिकाणी आता आलेली आहे. कांद्याचे जे काय व्यापारी आहेत ते आता भारतीय कांद्यासाठी आग्रही असतानाचं चित्र त्या ठिकाणी बांगलादेशामध्ये दिसतंय. बांगलादेशामध्ये देखील कांद्याच्या भावामध्ये प्रचंड वाढ झाली असून आता आपल्याला भारतीय कांद्याशिवाय पर्याय नाही असं तेथील आयातदारांनी त्या ठिकाणी सरकारला सांगितलंय. याशिवाय सरकारने देखील आयातदारांना परवानगी दिली असून त्यांना ते कांदा आयातीचं परमिट दिलंय. परंतु हे परमिट ठराविक आयातदारांना दिल्यामुळं जे काय बाकीचे आयातदार आहेत त्यांनी कोर्टाचं दार ठोठावलं. त्यामुळे येणाऱ्या का काळात कांद्याचे बाजारभाव कडाडणार हे नक्की.
पण हे नेमकं कधी होणार याबाबत त्या ठिकाणी साशंकता आहे. यासोबतच त्या ठिकाणी दसऱ्याच्या निमित्तानं दसऱ्याच्या मुहूर्तावरती नवीन कांद्याला काय दर मिळू शकतो या संदर्भातच त्या ठिकाणी आपल्याला जाणून घेणं गरजेचं ठरणार आहे. बघा, आता नवीन कांद्याला जुन्या कांद्यापेक्षा त्या ठिकाणी चार ते पाच रुपये दर हा त्या ठिकाणी वाढीव मिळू शकतो असंच एकंदरीत आपल्याला त्या ठिकाणी समजते. बघा, आता दसऱ्याच्या मुहूर्तावरती देखील नवीन कांदा बाजारामध्ये त्या ठिकाणी दाखल होत असतो आणि ह्याच नवीन कांद्याला चांगला दर जर मिळाला तर पुढील येणारा जो काही कांदा आहे त्याला देखील त्या ठिकाणी चांगला दर मिळू शकतो. एकंदरीतच काय की येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी जो काय आर्ली खरीपचा जो काय कांदा आहे किंवा ज्याला आपण पावसाळी कांदा म्हणतो, लाल किंवा नाशिक कांदा देखील म्हणतो, तो सुद्धा त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणार आहे. परिणामी जी काय कांद्याची आता नुकसान झालेली आहे तर त्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती विचार जर केला तर हा नुकसान झालेला जो काय कांदा आहे तो मार्केटला येणारच नाही आणि मार्केटमध्ये त्या ठिकाणी कांद्याचा तुटवडा देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निर्माण होऊ शकतो आणि हा निर्माण झाल्यामुळं कांद्याला बाजारभाव हे त्या ठिकाणी भविष्यामध्ये वाढू शकतात. जवळपास कांद्याला पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान बाजारभाव येणाऱ्या एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी राहू शकतो असं कांदा बाजारभाव अभ्यासकाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे जर कांदा असेल तर योग्य निर्णय घेऊन योग्य बाजारभाव पाहून तुम्ही तो कांदा त्या ठिकाणी विकू शकता. दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीमध्ये सध्या कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अंदाजासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.